नमस्कार, तर मी आज तुमच्यासाठी कमालची हेअर केअर रेमेडी घेऊन आलेली आहे. सर्वप्रथम जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल किंवा तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर प्लीज चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवरती मी असेच छान छान व्हिडिओ अपलोड करत असते. आजची जी रेमेडी आहे ना तिचा 100% हा फायदा होतो म्हणजे होतोच. आणि आजची जी रेमेडी आहे ना ती आपण आपल्या किचनमध्ये जे साहित्य उपलब्ध असतं ना त्यापासूनच बनवणार आहे, पण रिझल्ट 100% रिझल्ट मी भेटतो म्हणजे भेटतोच. पण सर्वप्रथम तुम्ही हे समजून घ्या, थोडेफार केस गळत असतील ना तर ते नॉर्मल आहे, म्हणजे हे सायकल चालूच असतं. जेवढे आपले केस गळतात ना म्हणजे थोडे थोडे म्हणजे असे पुंजकेचे पुंजकेचे केस गळतात ना तर ते केस गळतीचं लक्षण आहे. तर तुमचे थोडेफार केस गळत असतील ना तर टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण हे नैसर्गिक चक्र आहे. नॉर्मली केस थोडेफार गळतातच, परंतु जे पुंजकेचे पुंजके केस गळतात ना तर ते नाही गळाले पाहिजे. तर तुमचे जर केस गळत असतील, तुम्ही वेगवेगळे प्रॉडक्ट वापरून बघितले असतील किंवा डॉक्टरला देखील दाखवलं असेल, खूप गोळ्या देखील खाल्ल्या असतील, परंतु तुम्हाला जर त्याचा फरक नसेल भेटला ना तर आजची रेमेडी तुम्ही करून पहा, तुम्हाला 100% फरक हा भेटणार म्हणजे भेटणार. ही माझी गॅरंटी आहे, कारण मी याचा स्वतः वापर केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. आजच्या रेमेडीमध्ये जे साहित्य आपण यूज करणार आहोत ना तर प्रत्येक एका एका वस्तूचं आहे ना स्वतःची एक वेगळी खासियत आहे आणि एक वेगळंच वैशिष्ट्य आहे. ही जी रेमेडी आहे ना ती अगोदर व्यवस्थित समजून घ्या व्यवस्थित आणि मगच करा, म्हणजे तुम्हाला याचा 100% फायदा होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला यामध्ये लागणार आहे मेथी दाणे आणि कलोंजी. सुरुवातीला आपल्याला एक भांडं पाहिजे किंवा तुम्ही कढई देखील वापरू शकता. लोखंडी कढई जर वापरली ना तर खूप बेस्ट, कारण त्यातले लोहगुण देखील आपल्याला भेटतील. तर यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की मग त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा मेथीदाणे टाकायचे आहेत. मेथीदाणे आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. वेगवेगळ्या प्रॉडक्टमध्ये देखील मेथीदाण्याचा समावेश केला जातो, शॅम्पूमध्ये देखील मेथीदाणे वापरले जातात. यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत 1 ते 1.5 चमचे कलोंजी. ही तुम्हाला ऑनलाईन पण मिळेल आणि तुमच्या जवळच्या स्टोर्समध्ये देखील मिळेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचे देखील खूप सारे फायदे आहेत आपल्या केसामध्ये. केस गळती थांबवण्यामध्ये कढीपत्ता खूप जास्त महत्त्वाचा आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे एक मूठभर कडुलिंबाचे पाने. जर तुमच्या केसामध्ये डॅन्ड्रफ असेल ना तर त्यासाठी रामबाण उपाय आहे कडुलिंबाची पाने. यामुळे तुमच्या केसातील डॅन्ड्रफ पूर्णपणे निघून जाणार आहे. आणि हे सर्व घटक टाकून व्यवस्थित ते पाणी मीडियम कमी आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याचा कलर देखील बदललेला आहे. त्यानंतर हे पाणी थंड होऊ द्यायचं आणि मग एका स्प्रे बॉटलमध्ये किंवा तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल ना तर त्या पद्धतीने, किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये देखील काढून घेऊ शकता. आणि त्यानंतर कॉटनच्या साहाय्याने किंवा स्प्रे बॉटलमध्ये हे पाणी ओतून घ्यायचं. नंतर पूर्ण स्काल्पवरती व्यवस्थित स्प्रे करून घ्यायचं. स्प्रे करून झाल्याच्या नंतर हलक्या हाताने पूर्ण अशी मसाज करून घ्यायची आहे सर्क्युलर मोशनमध्ये. आणि हा उपाय तुम्ही कमीत कमी 15 ते 20 दिवस करून पहा आणि मग फरक पहा. हे टोनर तुम्ही कधीही वापरू शकता, म्हणजे तुमचे केस चिकट वगैरे होणार नाही. थोडाफार स्मेल येऊ शकतो, परंतु खूप म्हणजे खूपच फायदेशीर आहे हे टोनर. तुम्ही कंटिन्यू हे यूज करून पहा आणि फरक तुम्ही स्वतः पहा. तुम्ही काय करता, एखादा उपाय केला ना तर एखाद्या वेळेस करता किंवा जास्तीत जास्त 2 ते 3 वेळेस करता आणि नंतर बंद करता, मग तुम्हाला त्याचा फरक जाणवत नाही. कुठली जेव्हा तुम्ही होम रेमेडी ट्राय करता ना, ती कंटिन्यू केली ना तरच रिझल्ट भेटतो, पण 100% भेटतो. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की
आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.